नमस्कार दर्शक हो, मी आबा शिंदे. आपण बघत आहात माझ्यासोबत J N C city news आणि कॅमेऱ्यावर आहे सुमेध जिरवणकर, त्याचप्रमाणे क्रिएटिव्ह हेड मयूर सांगोळे. विधान परिषदेमध्ये जो कालचा प्रकार घडला, आमदार प्रसाद लाड आणि विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते शिवसेना उद्धव उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे आमदार अंबादास दानवे यांच्यामध्ये वैयक्तिक जो जी चकमक झाली आणि त्यातनं जो काही प्रकार समोर आला, या प्रकाराचा आम्ही तर समर्थन करणार नाही. अंबादास अंबादासजी दानवे यांनी जी भाषा त्या विधान परिषदेच्या सभागृहामध्ये वापरली ती भाषा योग्य नाही, संवैधानिक नाही, याबद्दल काही दुमत असण्याचं कारण नाही. पण त्याचबरोबर ह्या असे प्रकार वारंवार घडतायत, कधी सभागृहात घडतायत, कधी सभागृहाच्या बाहेर घडतायत आणि यामध्ये सत्ता पक्षाचे आणि विरोधी पक्षाचे सर्वच लोक ते तर महिला भगिनींचा अपमान करणारी वक्तव्य करतात, हे काही योग्य नाही. प्रत्येकाची नावं घेऊन प्रसंग सांगण्याची गरज नाही. मात्र एक तेवढंच खरं की सत्तेच्या मस्तीमध्ये हे जे सरकार, महाराष्ट्रातलं सरकार आणि त्या सरकाराचे आमदार, विशेष करून भाजपचे आमदार ज्या पद्धतीनं वागतायत हे देखील तितकंच चुकीचं आहे. अंबादास दानवेंनी जे सांगितलं की मी जे काही वक्तव्य केलं ते त्या विधान परिषदेचा उपा विरोधी पक्षनेता ह्या जागेवरून बाजूला जाऊन आणि मग तिथनं मी शिवसैनिक म्हणून ते माझं वक्तव्य केलेलं आहे असं त्यांनी सांगितलं आणि त्या वक्तव्याचं ते जरी समर्थन करत असतील, शिवसैनिक म्हणून त्यांचं ते समर्थन योग्य आहे, मात्र विरोधी पक्षनेता म्हणून त्यांचं ते समर्थन कधीही योग्य असू शकत नाही. आम्ही त्याच्याशी सहमत नाही. मात्र एक तितकंच खरं, जी राजकीय परिस्थिती आहे या राजकीय परिस्थितीमध्ये भाजपने हिंदुत्वाचा ठेका घेतलेला आहे आणि शिवसेना जी की कट्टर बाळासाहेबांची शिवसैनिक, कट्टर शिवसैनिक आहे, ज्यांनी हिंदुत्वासाठी अनेक गुन्हे स्वतःच्या अंगावर घेतलेले आहेत हिंदुत्वाच्या आंदोलनामध्ये, अशा लोकांना हिंदुत्व शिकवायचं आणि आम्हीच हिंदुत्वाचे ठेकेदार आहोत हे म्हणणं अगदी विधान परिषद, विधानसभेपासून तर थेट लोकसभेपर्यंत हे काही कुठं समर्थन करण्यासारखं होऊ शकत नाही. भाजप म्हणजे काही सगळा हिंदू, आर एस एस म्हणजे सगळा हिंदू, किंवा इथे देवेंद्र फडणवीस किंवा प्रसाद लाड किंवा नरेंद्रजी मोदी म्हणजे सगळे हिंदू असं होऊ शकत नाही. तुम्ही हिंदूंचे ठेकेदार नाही, आम्ही हिंदू आहोत. आम्ही काही आमचा ब्रँड लावून फिरायची आम्हाला गरज पडत नाही किंवा कुठे जिथे तिथे आम्हाला वाच्यता करण्याची गरज पडत नाही. आहे ते आहे, ते ठासून सांगण्याची गरज नाही. असं असताना जर भाजप प्रसादांचे लाड पुरवत असतील असे की शिवसेनेच्या अंगावर जाण्यासाठी, तर हे लाड पुरवणं भाजपला काही परवडणार नाही. मूळ शिवसैनिक, बाळासाहेबांचा कट्टर शिवसैनिक अजूनही जिवंत आहे, नव्हे मोठ्या संख्येने जिवंत आहे, हे दानवेंच्या वक्तव्यामधून त्यांनी दाखवून दिलेलं आहे. काय म्हणाले अंबादास दानवे, ऐकूयात आपण.
शिवसैनिक आहे आणि मला असं वाटतं जो राष्ट्रवादी वगैरे यांचे सगळे विषय जे होते, विचार होते, आता भाजप म्हणजे जुम्मा जुम्मा चार दिवस आणणारा माणूस मला हिंदुत्व शिकवणार का? माझ्यावर पंच्याहत्तर केसेस आहे, सगळ्या दंगलीच्या केसेस आहे, सगळ्या प्रकारच्या केसेस माझ्यावर आहे. चार चार वेळेस तडीपार झालेला माणूस आहे, मी शिवसैनिक आहे आणि मला हिंदुत्व शिकवणार प्रसाद लाडसारखा माणूस बाटगा नुसता धंदा करणारा पक्षाचा विचार घेऊन, आणि तो मला हिंदुत्व शिकवणार का? माझ्या जागेपासून बाजूला सारल्यानंतर मी शिवसैनिक म्हणून माझा अवतार धारण केला, हे सत्य आहे. मात्र असेल का विरोधी पक्ष हा कोणाशी संवाद साधत असतो? सभापतीशी. हा काही एकमेकाशी संवाद नसतो साधत. आणि म्हणून त्यांनी काय असेल ते सभापतीशी बोलायला पाहिजे होतं. माझ्याकडे हातवारे, माझ्याशी विद्रूप हातवारे हे करण्याची गरज नव्हती, अशी गरजच नाही. मला हिंदुत्व शिकवणार का तोही प्रसाद लाडसारखा माणूस? मी शिवसेना प्रमुखाच्या विचाराचा कट्टर शिवसैनिक आहे. माझ्यावर कोणी बोट उचललं तर त्याचं बोट तोडायची ताकद माझ्या मनगटात आहे.
बघितलं तर आपण अंबादास दानवे त्यांच्या भूमिकेचं समर्थन करतात एक शिवसैनिक म्हणून आणि विरोधी पक्षनेता म्हणून ते त्यांचं ते वक्तव्य किंवा त्यांचं वर्तन हे जर योग्य नसेल त्या संदर्भामध्ये विधान परिषद अध्यक्षांनी त्यांच्यावर कार्यवाही देखील केली आहे. पाच दिवसाचं निलंबन केलेलं आहे. जी काही कार्यवाही अध्यक्षांनी केली त्या कार्यवाहीबद्दल आम्हाला काहीच म्हणायचं नाही, आम्ही त्याचं समर्थन करतो, कारण त्या पद्धतीनं सभागृहाचं डेकोरम हे पाळलं गेलंच पाहिजे आणि त्या ठिकाणी माता भगिनींच्याबद्दल अपशब्द काढणं त्या ठिकाणीच नाही कुठेही काढणं हे अयोग्यच आहे. त्यातल्या त्यात विरोधी पक्ष नेतेपदी असलेल्या माणसाला माणसाने अशा प्रकारचं वर्तन करणं हे तर कधीच समर्थनीय ठरू शकत नाही. पण त्याचबरोबर भाजपने देखील याची नोंद घ्यावी की ज्या शिवसेनेचं बोट पकडून तुम्ही महाराष्ट्रामध्ये वाढलात त्याच शिवसेनेला जर बोट दाखवायचा तुम्ही प्रयत्न कराल तर तुमचे बोट काही ठिकाणावर राहणार नाही, हे अंबादास दानवेने सांगितलंय. त्याबद्दल आम्हाला तरी काही शंका वाटत नाही. अंबादासजी दानवे विरोधी पक्षनेता म्हणून तुम्ही केलेल्या कृतीचं आम्ही समर्थन करत नाही, त्या कृतीचा आम्ही निषेध करतो. मात्र शिवसैनिक म्हणून तुम्ही जी भूमिका घेतली या शिवसैनिकाला आम्ही सलाम करतो. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला आम्हाला कॉमेंट बॉक्समध्ये अवश्य कळवा आणि हो, हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक आणि शेअर जरूर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ प्राधान्यानं आपल्याला बघायला मिळावेत म्हणून आमचं चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका. तोपर्यंत काळजी घ्या. पावसाळा सुरू झालेला आहे, अजून पाहिजे तसा पाऊस आलेला नाही. सर्वजण ईश्वराकडे प्रार्थना करूयात, हे मेघराजा आमच्या बळीराजाला सुखी करण्यासाठी आम्हाला मुबलक आमच्यावर मेहरबानी कर. नमस्कार.